तालुक्यातील भाटवाडी येथील ग्रामपंचायतीची पंचवार्षिक निवडणूक ही निवडणूक निर्णय अधिकारी तथा मंडल अधिकारी सुनील धात्रक यांच्या अध्यक्षतेखाली बिनविरोध पार पडली. त्यात जनसेवक राजाभाऊ वाजे व युवा नेते उदय सांगळे यांचे खंदे समर्थक मनोज निवृत्ती महात्मे यांची सरपंचपदी तर उपसरपंचपदी लीलाबाई कैलास पाचोरे यांची निवड जाहीर होताच समर्थकांनी मोठा जल्लोष साजरा केला. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. शुक्रवार दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी तालुक्यातील भाटवाडी येथे निवडणूक निर्णय अधिकारी तथा मंडल अधिकारी सुनील धात्रक यांच्या अध्यक्षतेखाली सरपंच व उपसरपंच पदासाठी विशेष बैठक आयोजित केली होती. सरपंच व उपसरपंच पदासाठी निर्धारित वेळेत एक एक अर्ज प्राप्त झाले व ते वैध ठरल्याने त्यांनी सरपंचपदी जनसेवक राजाभाऊ वाजे व युवा नेते उदय सांगळे यांचे खंदे समर्थक मनोज निवृत्ती महात्मे व उपसरपंचपदी लीलाबाई पाचोरे यांची बिनविरोध निवड घोषित करण्यात आली.
आज दिनांक सव्वीस आठ दोन हजार बावीस रोजी ग्रामपंचायत भाटवाडीच्या सरपंच आणि उपसरपंच पदाची निवडणूक इथे घेण्यात आली. सदर निवडणुकीसाठी दोनच नामनिर्देशन पत्र आमच्याकडे दाखल झालेली होती. पहिले सरपंच पदासाठी मनोज निवृत्ती महात्मे यांचं एक पद होतं, यांच्या यांचं एक पत्र होतं आणि दुसरं नामनिर्देशन पत्र होतं ते लीलाबाई कैलास पाचोरे यांचं. दोन्ही नामनिर्देशन पत्र वैध ठरलेले होते आणि या व्यतिरिक्त कोणते नामनिर्देशन पत्र आमच्याकडे प्राप्त झालेलं नाही. त्यामुळं त्यामुळे भाटवाडी ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी मनोज निवृत्ती महात्मे आणि उपसरपंचपदी लीलाबाई कैलास पाचोरे या बिनविरोध निवडून आल्याचे जाहीर करतो. सदरची निवडणूक अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सगळ्यांना आम्हाला प्रशासनाला सहकार्य केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो.
मनोज महात्मे यांच्या अर्जावर सूचक म्हणून शीला मिठे तर उपसरपंच पदाच्या अर्जावर वैशाली लोंढे यांनी सही केली. निवडीची घोषणा होताच कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी केली व सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. निवडणूक प्रक्रियेत निर्णय अधिकारी सुनील धात्रक यांना ग्रामसेवक आर बी आघाव, तलाठी शीतल पाटील यांनी सहकार्य केले. तर या बैठकीत ग्रामपंचायत सदस्य मनीषा गोळेसर, वैशाली लोंढे, विकास महात्मे, शीला मिठे, द्रौपदी डगळे, अर्जुन खर्जे, मधुकर खर्जे, मुरलीधर पाचोरे, संजय लोणारे, अतुल पाचोरे, नितीन पाचोरे, विष्णू लोंढे, संजय पाचोरे, गोरख पाचोरे, राजेंद्र महात्मे, ज्ञानेश्वर लोंढे, विठ्ठल पाचोरे, बाळासाहेब खर्जे आदींसह समर्थक व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी अनेकांनी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तर नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांनी गाव विकासासाठी सदैव तत्पर राहू अशी ग्वाही दिली. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
भाटवाडी ग्रामपंचायतची सरपंच आणि उपसरपंच निवड पार पडली. या निवडणुकीमध्ये सरपंच पदासाठी माझी निवड झालेली आहे आणि उपसरपंच पदासाठी मनीषा कैलास पाचोरे हिची निवड झालेली आहे. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आणि बिनविरोध ही निवडणूक पार पडलेली आहे. मागच्या पाच वर्षाच्या काळात माननीय माजी आमदार राजाभाऊ वाजे आणि उदयभाऊ सांगळे यांच्या सहकार्याने खूप मोठे विकास कामं गावामध्ये मागच्या बॉडीच्या काळामध्ये झाली आणि याच कामाची पावती म्हणून गावकऱ्यांनी आम्हाला परत एकदा सगळ्या सदस्यांना संधी दिली आणि आमच्या टीमचे सगळे सदस्य बहुमताने विजयी झाले. या सगळ्या प्रक्रियेमध्ये या आनंदाच्या दिवसामध्ये आज थोडीशी एक गोष्ट जाणवते की आमचे जे स्नेही सहकारी आहे शामराव लोंढे ते आज आपल्यात नाही आहे, परंतु ते आज ह्या आनंदाच्या क्षणी असायला पाहिजे होते. त्याचबरोबर काही ज्येष्ठ नागरिकही होते की ज्यांची इच्छा होती की आम्ही सरपंच पदावर विराजमान व्हावं, त्यांच्याही सगळ्यांचं या निमित्तानं स्मरण होणं गरजेचं आहे. मागच्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये महत्त्वाची अशी सरदवाडीतून पाणी पुरवठा योजना, त्यानंतर धरणामधील गाळ काढणे, बांधाऱ्यांच्या दुरुस्त्या, नवीन स्मशानभूमी, स्मशानभूमीकडील रस्ता, जी श्रद्धास्थाने आहे त्या सगळ्यांचे सभामंडप, या सगळ्या गोष्टी, अंतर्गत रस्ते असतील, या सगळ्या गोष्टी विकास कामे मागच्या बॉडीच्या काळामध्ये आम्ही प्रकर्षाने केली आणि त्याचाच हा परिपाक म्हणून जनतेने आम्हा सगळ्यांना भरघोस मतांनी निवडून दिलं. भविष्यामध्ये सुद्धा हीच विकास कामे अशाच पद्धतीत घेऊन जाण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे. आज जरी आम्ही या पदावर विराजमान झालो तरी यामागे बाकीच्या सगळ्या लोकांचे खूप मोठे कष्ट आहे. ही सगळे मागे जेवढे लोक आहेत या सगळ्यांच्या सहकार्यामुळे, जीवाभावाच्या साथीदारांमुळेच, मित्रांमुळेच आज आम्ही या पदावर पोहोचलेलो आहे. यापुढेही गावचा विकास अशाच जोमाने करत राहू ही सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
उपसरपंचपदी निवडून दिल्याबद्दल सर्व गावकऱ्यांचे आभार. इथून पुढे आम्ही असेच काम करीत जाऊ.
भाटवाडी ग्रामपंचायतच्या सरपंचपदी मनोज निवृत्ती महात्मे यांची निवड झाली. त्यानंतर उपसरपंचपदी लीलाबाई कैलास पाचोरे या दोघांची निवड झाली. त्याच्या बरोबर त्या सर्व आम्ही सहकारी सात जण आम्ही त्यांच्यावर काम करू, कटिबद्ध राहू आणि सर्व गावकरी, सर्व ग्रामस्थ आणि त्याचबरोबर सर्व तरुण युवक वर्ग सर्वांनी आम्हाला खूप मोलाचं सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांचं धन्य धन्यवाद करतो आणि थांबतो.
आज या भाटवाडी ग्रामपंचायतच्या सरपंचपदी मनोबा महात्मे, उपसरपंच मंदिर पाचोरे यांची आज बिनविरोध निवड बिनविरोध निवड झाली. मागच्या बॉडीने पाच वर्षापूर्वी असेच चांगले कामं केले, इकडून पुढे पण ही बॉडीना चांगले असेच कामं करतील एवढी आम्हाला अपेक्षा आहे.